सद्गुरू कोणाला म्हणावे ह्याची अजून एक ओवी देवाने सांगितलेली आहे. अध्याय नंबर तीन, ओवी नंबर तीनशे पंधरा. देव म्हणतायत, जाणोनि वेदशास्त्र निश्चिती, जो न मिरवी गा व्युत्पत्ती, ज्यासी अपरोक्षे पूर्ण शांती, तो सद्गुरुमूर्ती निश्चय राया. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला राया या शब्दाने संबोधत आहेत आणि उद्धवाला सांगतायत की ज्या व्यक्तीला वेदशास्त्राचं निश्चित असं ज्ञान असूनही त्या आणि त्याप्रमाणे आचरणसुद्धा असूनही जो आपलं पांडित्य मिरवीत नाही आणि शांतीचा साक्षात अनुभव घेतो तोच सद्गुरू होय असं निश्चयाने जाण, असं उद्धवाला सांगत आहेत. बघा, या ठिकाणी अनेक मुद्दे देवाने मांडलेले आहेत. पहिले तर वेदशास्त्राचं ज्ञान असणारा, दुसरं ते ज्ञान आचरणात आणणारा, तिसरं त्या ज्ञानाचा अभिमान नसणारा आणि चौथं शांतीचा साक्षात अनुभव म्हणजे परम शांतीची अनुभूती तो घेत असतो, अशा व्यक्तीच सद्गुरू होय असं देव या ठिकाणी सांगत आहेत. म्हणून सद्गुरूंना ओळखणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे आणि म्हणून या कलियुगामध्ये खरा सद्गुरू कोण हे ओळखण्याची खूण या ठिकाणी भगवंताने सांगितलेली आहे. अध्याय नंबर तीन, ओवी नंबर तीनशे पंधरा.